65 किलो महिला कुस्ती झाल्यानंतर लगेचच 68 केजीच्या कुस्त्या होतील.
Mohan Patil Kolhapur.
68 केजी महिला कुस्तीगिरांनी तयारीला लागायचं आहे.
ए चालायचं चाल, हात चालव, थांबू नको. ए तू पुढे चाल, हात चालव, हात चालवायचा हात. हात चालव, हात चालव, तू हात चालव. हा बरोबर, शाबास, पुढे चाल, पुढे चाल. ए चालते, हात चालव. चाल, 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 तडफड नको, शांत फिट राहा, फिट राहा, फिट राहा, फिट राहा. ए कुस्ती कर, चल. पॅसिव्ह, पॅसिव्ह कर.
पैलवान खाली उतरायचंय.
ए
कोच खाली उतर.
ए पुढे चाल, चल पुढे चाल, कुस्ती कर. थांबू नको, कुस्ती कर, हात चालव. चल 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 चल, शाबास. हा पुढे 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 पुढे, अरे पुढे चाल की. ए पुढे चाल, हात धर, दुसरा धर.
केसरी तानाजी केसरी सर आकडा स्टॉप.
ए हात चालव, हात चालव, हात चालव, हात चालव. या तू कुस्ती कर. ए चल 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 चल, कुस्ती कर, चल बा. ए सुन्या कुस्ती कर की तू चालून. ए सुन्या, ए कुस्ती कर, पुढे चाल, पुढे चाल, कुस्ती कर. चल तू कुस्ती कर. हा बरं, शाबास शाबास शाबास.
चालू कुस्तीनंतर प्रांजली कुंभार रायगड रेड कास्टोम विरुद्ध आर्या पवार सातारा ब्ल्यू कास्टोम तयार राहायचं आहे.
या कुस्तीनंतर
कुस्ती झाल्या झाल्या लगेच आत यायचं आहे.
हा चाल बरोबर, चाल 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 चाल, तू चाल चाल, तू शाबाश, चाल. खाली अटॅक मार, खाली खाली अटॅक मार. ए यार खाली अटॅक मार, ए सुन्या.
रेस्ट 30 सेकंदाची विश्रांती. या कुस्तीनंतर 125 किलो सोलापूर जिल्हा जय पाटील रेड कास्टोम, कोल्हापूर जिल्हा मोहन पाटील ब्लू कास्टोम.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टोम धारण केलेली रुचिता मतकर अहमदनगर चितपटीने विजयी. चला प्रांजली कुंभार, यस. आर्या पवार सातारा. चालू कुस्तीनंतर 68 केजी महिला कुस्ती तयारी लागायचं आहे. नाव पुकारले.
संदीप बोडके नाशिक जिल्हा, अर्जुन अहमदनगर. अर्जुन अहमदनगर पहिला पुकार. दोन्ही पैलवान आत या.
एक अटॅक मार, खालीवर लाग, खालीवर लाग.
चालू कुस्तीनंतर पल्लवी.
65 किलोचे पैलवान खेळाडू तयारी लागा. सोनबा गोंगाने कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, अभिजित शेंडगे पुणे शहर ब्ल्यू कास्टूम, सौरव सलामपुरे सोलापूर जिल्हा red costume, Swapnil Kale Sangli blue costume, Shubham More Nashik जिल्हा रेड कास्टूम, मयूर मिलन लिमन पुणे जिल्हा blue costume, Abhishek Dhondge Ahmednagar red costume, Pratik Salunke Kolhapur blue costume.
चालू कुस्ती Pranjali कुंभार विरुद्ध आर्या पवार. साडेपाच.
झालेल्या कुस्तीमध्ये भरत कराड विजयी. जय पाटील सोलापूर,
आणि संदीप बोडके नाशिक जिल्हा, अर्जुन अहमदनगर.
मोहन पाटील.
सर थांबा, या कुस्तीला पाहुणे 63 किलो गिरकोरोमनला पाहुणे लातूर जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे उपाध्यक्ष तुकाराम मरे, माजी पैलवान विष्णू साबदे आणि मुक्ता भुरे आणि पैलवान शिवाजी पाटील यांना घेऊन येते.